महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळचा भोंगळ कारभार आला चव्हाट्यावर. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मार्फत राबविण्यात आलेल्या योजनाचे ऑनलाईन अर्ज मंजूर झाल्यानंतर लाभार्थींना या योजनेमार्फत अनेक लाभ मिळतात, त्यात कामगार साहित्यही दिले जाते. पण त्याआधी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कार्यालय नंदुरबार येथे लाभार्थी यांना पडताळणीसाठी स्वतः जाऊन कार्ड घेतल्या नंतर सर्व लाभ मिळतात. पडताळणीसाठी नंदुरबार कार्यालयात महिलांना रांगा लावण्यासाठी पहाटे 3 ते 4 वाजेपासून ते संध्याकाळपर्यंत उपाशी पोटी थांबावं लागते. त्यात काही महिला आपल्या छोटया छोटया मुलांना घेऊन दिवसभर रांगेत उभे राहावे लागते, तर काहींना चक्कर येऊन पडतात, तर काही आजारी असून याकरिता प्रत्येक तालुक्यात पडताळणीसाठी सुविधा केल्यास सर्वांना सोयीस्कर होणार असल्याची मागणी जिल्हा भरातून केली जात आहे.
मोहन पवनसिंग शेवाडे, जिल्हा परिषद सदस्य, शहादा तालुका, पाडळदा गट. जे महाराष्ट्र राज्य कामगार मंडळ यांच्यामार्फत साहित्य दिलं जातं, त्या साहित्यासाठी व्हेरिफिकेशनसाठी शहाद्या शहरातून, तळोदा शहरातून जे जिल्ह्याची ठिकाणी जावं लागतं, तिथं मुक्काम राहावं लागतं. केवळ एक छोटंसं कारण आहे व्हेरिफिकेशन, आणि त्या व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी बोलवतात. कामगार मंडळ अधिकारी यांनी लक्ष द्यावं, जेणेकरून गरोदर महिला या पहाटेच्या 4 वाजेपासून तर संध्याकाळपर्यंत तिथं त्यांची हेळसांड होते, त्यांची उपासमार होते आणि त्यांना नाहक त्रास होतो. तो त्रास थांबावा आणि त्यांनी शहाद्या शहरामध्ये किंवा तळोदा शहरामध्ये शहराच्या ठिकाणी व्हेरिफिकेशनची व्यवस्था करावी आणि ही गैरसोय थांबावी. नाहीतर ह्या जी योजना आहे या योजनेचा बट्ट्याबोळ होईल आणि ह्या योजनेमध्ये जे अधिकारी आहेत ह्यांना विनाकारण या त्रासाला त्यांना सामोरं जावं लागेल.